नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर उद्या आहे रथसप्तमी. तर रथसप्तमी असल्यामुळे आता रथसप्तमी हा मकर संक्रांत झाल्यानंतर रथस मकर संक्रांतपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे केलं जातं. तर मग रथसप्तमीला मागे सप्तमी, महत्मी महती सप्तमी, सप्तसप्तमी असे अनेक नावाने मग ही रथसप्तमी ओळखली जाते. तर वार आहे रविवार, तर मग पंचवीस जानेवारी या दिवशी मग रथसप्तमी समाप्त होणार आहे, म्हणजेच की चालू होणार आहे रविवारच्या दिवशी आणि संपणार आहे सोमवारच्या दिवशी. त्यामुळे मग रथसप्तमीच्या दिवशी मग आपल्याकडे विशेष पूजा केली जाते. रविवार हा सूर्यदेवाचा वार मानला जातो आणि या वर्षीची रथसप्तमी ही रविवारच्याच दिवशी आल्यामुळे अजून जास्त महत्त्व त्याचं वाढलं आहे. तर आता रथसप्तमीची पूजा करण्याचा जो काळ आहे तर सकाळी पाच वाजून बत्तीस ते सायंकाळी सात ते बारा मिनिटांनी हा शुभ वेळ मानला आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही मग पूजा करू शकता, कारण की रथसप्तमीच्या दिवशी उपवास करून सूर्यदेवाची म्हणा विधियुक्त पूजा केली जाते. आपल्याकडून कळत नकळत झालेले पाप नष्ट व्हावे म्हणून मग सूर्यदेवाची ही पूजा केली जाते. सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. तर आता हा जो दिवस आहे तर अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, रथसप्तमीच्या दिवशी काही सेवा उपाय करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर रथसप्तमी म्हणजे भगवान सूर्यदेवाच्या उपासनेचा दिवस म्हणून आपण ओळखत असतो. आता भगवान सूर्यदेवांना आदित्य या नावाने देखील ओळखत असतात. या दिवशी जर आपण भगवान सूर्यदेवाची पूजा, सेवा, उपासना केली तर आपल्याला आरोग्य तर चांगलेच लाभते, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये धनधान्य त्याचबरोबर सुख संपत्ती ही कधीच कमी पडत नाही. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. एका रात्रीमध्ये आपल्या आयुष्याचं सोनं होईल, घरामध्ये वर्षभर धनधान्य कमी पडणार नाही, घरामध्ये पैसा कमी पडणार नाही. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की मकर संक्रांतीला हळदी कुंकू प्रत्येकाला करणं शक्य झालं नसेल तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम हा केला जातो. त्याचप्रमाणे लहान मुलांना बोरनाण पण घातले जाते. रथसप्तमी हा शेवटचा दिवस असतो, तोपर्यंतच मग आपण ह्या दोन जे गोष्टी आहेत ते करू शकतो. आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती सदैव कृपा राहावी देवीची म्हणून आपल्याला ओम अन्नपूर्णाय देवे नमः असं मंत्र म्हणायचं आहे. तर रथसप्तमीला सूर्यजयंती या नावाने देखील ओळखले जाते. त्याचप्रमाणे आपल्याकडे सूर्याची तर पूजा केली जाते, पण सूर्याकडे बघत नाही असे म्हटले जाते. पण काही भागामध्ये हे नियम पाळतात तर काही भागांमध्ये हे नियम पाळत नाहीत. त्यामुळे तुमच्या इकडे जे नियम पाळत असतील त्या पद्धतीने तुम्ही रथसप्तमी हे साजरी करू शकता. रथाचे जे सात घोडे असतात, सूर्य हा प्रकाश स्वयंप्रकाश आहे, म्हणून मग सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य हा ग्रह ग्रहांचा राजाचा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये सर्वात वरचे आहे. आपल्या संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानले जाते आणि मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकू जे करत असतो तर हळदी कुंकू समारंभाचा जो शेवटचा दिवस असतो हे तर सगळ्यांना समजलंच असेल. आता रथसप्तमीच्या दिवशी आपले आरोग्य चांगले व्हावे म्हणून आपल्याला भगवान सूर्यदेवाची पूजा म्हणा प्रार्थना करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ स्नान करायचे आहे, त्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. आता अर्घ्य अर्पण करण्यासाठी एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी लाल चंदन किंवा मग नसेल तर तुम्ही कुंकू पण टाकू शकता. त्यामध्ये थोडे पांढरे तीळ टाकायचं आहे, फूल, अक्षदा आणि थोडासा गूळ पण टाकायचा आहे. आणि हे जे पाणी आहे तर आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. आणि हे पाणी अर्पण करत असताना आपल्याला ओम ग्रणे सूर्याय नमः असं मंत्र म्हणत मग आपल्याला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये दूध उतू घालण्याला जास्त महत्त्व दिले जाते. दूध उतू घालत असताना बोळकं जे असतं तर ते तिथे वापरायचं आहे. म्हणजेच की मकर संक्रांतीसाठी आपण जे सुगड पूजण्यासाठी वापरलं आहे तर एक सुगड घेऊन त्यामध्ये आपल्याला दूध उतू घालवायचं आहे. तर दूध उतू घालवताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर, तांदूळ या गोष्टी टाकायच्या आहेत. आता दूध आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या आतच घरामध्ये उतू घालवायचं आहे. आणि त्यानंतर याचा जो प्रथम आपण नैवेद्य आहे तर तो भगवान सूर्यदेवांना दाखवायचा आहे. त्यानंतर मग आपल्याला जे घरातील प्रत्येक व्यक्तींना एक चमचाभर जे दूध आहे तर ते ग्रहण करायला सांगायचं आहे घरातील प्रत्येक व्यक्तीला, कारण प्रसाद म्हणून आपण सर्वांनी ते दूध जे आहे तर ते प्यायचं आहे. यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याही प्रकारचे आजार म्हणा तर ते येत नाही. आता आपल्यावरती कोणी काही वाईट बाधा असेल किंवा काही दोष असतील आपल्या घरामध्ये तर ते सगळे दोष वगैरे निघून जातात. आता आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये म्हणा काही ना काही अडचणी समस्या निर्माण होत असतात. आपण घरामध्ये ज्यावेळेस अन्न शिजवत असतो आणि तिथे आपली माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा जी आहे तर ती निवास करत असते. त्यामुळे माता अन्नपूर्णाला आपल्याला देवीला जे आहे तर ते प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला जी शेगडी असते किचनमध्ये जिथे आपण स्वयंपाक करतो तिथे सकारात्मक ऊर्जा राहावी म्हणून शेगडीची आपल्याला पूजा करायची आहे. आता जर तुमच्या घरी चूल असेल, चुलीवर तुम्ही स्वयंपाक करत असाल तर चुलीची आपल्याला पूजा करायची आहे.
अगोदर स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. शेगडी असेल तर धुवून घ्यायचं आहे आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि शेगडीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि फूल अर्पण करायचं आहे आणि तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीला एक जी वस्तू आपण अर्पण करणार आहोत तर माता अन्नपूर्णा ही आपल्या घरामध्ये अन्नधान्यांचा जो साठा आहे तर तो कधीच कमी होऊ नये म्हणून आपल्या घरामध्ये भरभराट करत असते. त्यामुळे मग देवघरामध्ये अन्नपूर्णाची प्रत्येकाच्या मूर्ती असणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक लग्न करून जाणाऱ्या मुलीला तिच्या लग्नामध्ये आई वडील मुलींना सासरी जाताना अन्नपूर्णा मूर्ती जी आहे तर ती नक्की देत असतात, कारण तिच्या घरामध्ये देखील भरभराट व्हावी म्हणून आई वडिलांना वाटत असते, म्हणून ही भेट जी आहे तर ती देत असतात. आता ही जी देवी आहे तर माता अन्नपूर्णा जी आहे तर ती संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं कार्य जी करत असते. आपण दररोज आपल्या घरामध्ये तिची पूजा करत असतो. ज्या त्या वेळेमध्ये आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करतो त्या वेळेमध्ये आपल्याला अन्नपूर्णा जी आहे तर ती अन्नपूर्णा आपल्यावरती प्रसन्न हो, जो आपण स्वयंपाक करतो तर ते जे आहे तर ते घरामध्ये सगळं अन्न जे आहे ते बनवलेलं त्यामध्ये सात्विकता येऊ दे म्हणून सर्वजण घरातील जे अन्न खाऊन तृप्त व्हावे म्हणून मग आपण प्रार्थना करायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणीही उपाशी राहणार नाही. भुकेल्यांना आपण अन्न देण्याचा जो भाव आहे तर ते आपल्या मनामध्ये जागावा म्हणून आपण अन्नपूर्णा देवीची जी आहे तर ती सेवा करत असतो. त्यानंतर मग आपलं अन्न जे आहे तर ते शिजवायचं आहे आणि मग त्यानंतर अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची म्हणा सुखसंपत्तीची कमी कमी पडू नये, त्यासाठी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी जो आहे तर काय करायचं आहे, अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही मग दुसऱ्या देवीची एखादी मूर्ती घ्या किंवा मग एखादा अखंड सुपारी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मग अन्नपूर्णा देवीचं स्वरूप म्हणून तुम्ही ती सुपारी पूजा करू शकता. सगळ्यात अगोदर देवघरामध्ये छान दिवा लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे, घरातील वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि हा जो उपाय आहे तर दिवसभरामध्ये तुम्ही अगदी रात्रीपर्यंत कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय करण्याला हरकत नाही, कारण की रथसप्तमी हा दिवस पूर्ण रथसप्तमीचा म्हणजे शुभ मानला आहे, त्यामुळे दिवसभरात कधीही उपाय केला तरीही चालेल. एका तामणामध्ये एका प्लेटामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे आणि पाण्याने अन्नपूर्णा देवीवरती अभिषेक घालायचा आहे. ओम अन्नपूर्णाय देवे नमो असं मंत्र म्हणायचं आहे एकशे आठ वेळा आणि मग अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला संपूर्ण घरामध्ये काय करायचं आहे, शिंपडायचं.
जेणेकरून आपल्या घरामध्ये संपूर्ण दोष जे आहे तर ते निघून जावे आणि अन्नपूर्णा माता आपल्यावरती प्रसन्न व्हावे. उरलेलं पाणी झाडांमध्ये टाकून द्यायचं आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्वच्छ धुवून आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि एका पाटावरती ठेवायची आहे. आणि एक तामण किंवा ताट ठेवायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती देवीची मूर्ती ठेवायची आहे. देवीला गंध, अक्षदा, फूल, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूपदीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि अन्नपूर्णा देवीला सप्तधान्य जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता सप्तधान्यामध्ये तुम्ही तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, मूग, हरभरा, मका, डाळी असे जे धान्य आहे तर ते अन्नपूर्णा मातेला खांद्यापर्यंत अर्पण करायचं आहे. यापैकी तुम्ही कोणतंही एक घेऊन सुद्धा अर्पण करू शकता, म्हणजे एक धान्य घेऊन पण अर्पण करू शकता, पण ते अर्पण केल्यानंतर खांद्यापर्यंत ते धान्य आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. सप्तधान्य किंवा मग तांदूळ अर्पण केले तरीही चालेल, पण ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्राचाच आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर तुम्हाला तशीच त्या सप्तधान्यामध्ये शेगडीच्या बाजूला राहून द्यायचं आहे, म्हणजे तिथे ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करून झाल्यानंतर देवघरातील देवांची विधियुक्त आपल्याला पूजा करायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेला आपल्याला धूपदीप अगरबत्ती लावून ओवाळायचं आहे. आणि सप्तधान्य आपण अन्नपूर्णा मातेला अर्पण केले होते तर ते धान्य आपल्याला आपल्या घरातील सर्व धान्यांमध्ये थोडे थोडे ठेवून द्यायचं आहे. आणि उरलेले धान्य तुम्ही मग पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा मग अन्नपूर्णा मातेला फक्त जर तुम्ही तांदूळ अर्पण केले असेल तर ते देवीला अर्पण केलेले तांदूळ आहेत तर ते तांदूळ तुम्ही तुमच्या घरातील तांदूळामध्ये मग एकत्र करून तो भात म्हणून खाऊ शकता किंवा मग पक्ष्यांना त्यातले तांदूळ खाऊ घालू शकता. असे केल्यामुळे आपल्या घरातील अन्न कधीच अन्नधान्याची कमतरता राहणार नाही. देवी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहते. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीने हा जो उपाय आहे तर तो रविवारी रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय म्हणजेच की कोणती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दल तुम्हाला माहिती समजलीच असेल. तर व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.